नमस्कार, आपण पाहत आहात Lokseva 24 News. आपल्याला विविध शासकीय योजनांचा लाभ मिळत असतो. यामध्ये पीक विमा, दुष्काळ निधी, PM किसान सन्मान निधी, बांधकाम कामगार शिष्यवृत्ती व इतर सर्व शासकीय अनुदान हे कोणत्या खात्यामध्ये जमा होणार आहे याविषयी माहिती आज आपण पाहणार आहोत. तुम्ही ही माहिती आपल्या मोबाईलवर सुद्धा पाहू शकता. यासाठी आपल्याला मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचे आहे. ओपन केल्यानंतर सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचे आहे UIDAI. यानंतर या ठिकाणी uidai.gov.in ही वेबसाईट दिसेल, त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे. भाषा सिलेक्ट करायची आहे. मी या ठिकाणी इंग्लिश भाषा सिलेक्ट करत आहे. भाषा सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी जाहिरात दिसेल, ती आपल्याला कट करायची आहे. या ठिकाणी माय आधार या ऑप्शनवर क्लिक करून डाउनलोड आधार या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. डाउनलोड या आधार ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला विविध टॅब दिसतील. त्यापैकी बँक सीडिंग स्टेटस या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी आपले आधार क्रमांक टाकायचे आहे आणि खाली जो कॅपचा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे. नंतर सेंड OTP यावर क्लिक करायचे आहे. इथे आपल्याला OTP टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर आपल्याला लॉग इन करायचं आहे. यानंतर पुन्हा आपल्याला बँक सीडिंग स्टेटस या टॅबवर क्लिक करायचं आहे.
या ठिकाणी बँक सीडिंग स्टेटस हे ॲक्टिव्ह दाखवत आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो की तुमचं आधार कार्ड कोणत्या बँकेशी लिंक आहे हे या ठिकाणी दाखविण्यात येत आहे. या ठिकाणी जी बँक दाखवेल त्याच बँकेमध्ये आपले सर्व शासकीय अनुदान आपल्याला मिळणार आहे. जर बँक सीडिंग स्टेटस हे इनॲक्टिव्ह दाखवत असेल तर आपले आधार कार्ड कोणत्याच बँकेला लिंक नाही हे समजावे.